दादा विरुद्ध दादा सामना घासून होता का? तर होता. सामना घासून झाला का? तर नाही झाला. दोन आव्हानं दिली गेली. एक दादा म्हणाले, तुला भारंदाज डाव टाकून फिरवून फेकून नाही दिला तर पवारांची अवलाद सांगणार नाही. दुसरे दादा म्हणाले, अरे बघू तरी तुझ्यात किती ताकद आहे, गेलो आम्ही वाकड्यात, आता बघू काय करायचं ते. मग पहिले दादा म्हणाले, ते गल्लीतले दादा, मी महाराष्ट्राचा दादा. मग दुसऱ्या दादांनी उत्तर दिलं नाही, त्यांनी निकाल लावला निवडणुकीचाही आणि दादा विरुद्ध दादा या सामन्याचा सुद्धा. हा सामना पिंपरी चिंचवडचा, हा सामना महेश लांडगे विरुद्ध अजित पवार असा. आतापर्यंत समोर आलेल्या आकड्यांनुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भाजपनं पंच्याऐंशी तर राष्ट्रवादी काँग्रेसनं छत्तीस जागा जिंकल्याचं सांगण्यात येत आहे. आता हा आकडा फायनल निकालात थोडाफार बदलणार असला तरी पिंपरी चिंचवडमध्ये भाजपनं एक हाती बहुमत मिळवत अजित पवारांना चांगलाच हादरा दिलेला आहे. पण भाजपने त्यातही महेश लांडगेंनी हे कसं जमवलं, लांडगेंनी अजितदादांचा कार्यक्रम कसा केला, पाहूयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. पिंपरी चिंचवड अजित पवारांचा बालेकिल्ला. इथं त्यांनी आपली स्वतःची अशी ताकद निर्माण केली, कित्येक नेत्यांना पुढे आणलं. पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांनी आपली एक हाती सत्ता बसवली. पिंपरी चिंचवड हा बालेकिल्ला अजित पवारांनी अक्षरशः बांधला होता, जो फोडला महेश लांडगेंनी. प्रश्न पडतो कसा? उत्तर सापडतं ते इतिहासात. महेश लांडगेंची राजकीय कारकीर्द सुरू झाली ती काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेमधनं. दोन हजार दोन मध्ये महेश लांडगेंनी महानगरपालिकेची निवडणूक लढवली, पण त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. पण दोन हजार चार मध्ये पोटनिवडणुकीतनं राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडून जात ते नगरसेवक झाले. मग राष्ट्रवादीच्याच तिकिटावर त्यांनी हॅट्रिक मारली. पण महत्वाच्या पदांपासून मात्र लांडगे लांबच होते. कारण होतं राष्ट्रवादीत सुरू असलेला अंतर्गत संघर्ष. पण याच संघर्षावर मात करत महेश लांडगेंनी दोन हजार चौदा मध्ये स्थायी समितीचं अध्यक्षपद मिळवलं. त्यांची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्थायी समिती अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली होती. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत महेश लांडगेंनी हे पद आपल्याला फक्त अजितदादांच्या मुळेच मिळालेलं असून यात स्थानिक नेत्यांचं योगदान शून्य आहे. राष्ट्रवादी कुणाची खाजगी मालमत्ता नसून अजितदादा कुणाला बांधील नाही. आपल्यावरती दहा वर्ष होणारा अन्याय अजितदादांनी दूर केला, खऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळतो हे अजितदादांनी दाखवून दिलं असं म्हणत आपल्या राजकीय उदयाचं संपूर्ण क्रेडिट अजितदादांना दिलं. खरं तर महेश लांडगे यांच्या रूपाने पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांना सुद्धा भक्कम असा नेता मिळाला होता. अजित पवारांचा पिंपरी चिंचवडमधला होल्ड हा चांगलाच वाढला होता. साहजिकच अजित पवारांनी महेश लांडगेंना बळ दिलं. तीन टर्म नगरसेवक, स्टँडिंगचं अध्यक्षपद यातनं राजकीय बेस पक्का केला. पण विषय इतका सरळ सोपा राहणार नव्हता. मार्चमध्ये महेश लांडगे स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष झाले. महानगरपालिकेच्या तिजोरीच्या चाव्या त्यांच्या हातात गेल्या. त्यांची राजकीय ताकद ही चांगलीच वाढली. आर्थिक बळ सुद्धा वाढल्याची चर्चा झाली आणि दोन हजार चौदाच्या विधानसभेला त्यांनी राष्ट्रवादीकडे आमदारकीचं तिकीट मागितलं. पण अजित पवारांनी त्यांचे विश्वासू विलास लांडे यांना तिकीट दिलं.
महेश लांडगेंना थांबण्याचा मेसेज हा देण्यात आला, पण लांडगेंनी माघार घेतली नाही. त्यांनी अपक्ष फॉर्म भरला. लांडे यांच्या विरोधातल्या सर्वपक्षीय नेत्यांचा पाठिंबा मिळवला आणि लांडेंना तिसऱ्या क्रमांकावर ढकलत लांडगेंनी बाजी मारली. महेश लांडगेंनी अजित पवारांना शह दिला, ते अपक्ष आमदार झाले. पहिला डाव महेश लांडगेंनी जिंकला. आपल्याच वस्तादाला आसमान दाखवत इथं महेश लांडगेंनी एक मेसेज दिला होता, पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांना हरवणारा माणूस आता आलेला आहे. आमदार झाल्यावरही काही महिने स्थायी समितीच्या अध्यक्षपदी कायम राहिल्यावर दोन हजार सोळा मध्ये महेश लांडगेंनी अधिकृतपणे भाजपात प्रवेश केला. लक्ष्मण जगताप आणि महेश लांडगे असे दोन स्थानिक नेते पक्षात आल्यानं भाजपचं बळ चांगलंच वाढलं आणि लांडगेंनी दादांना दुसरा हिसका दिला. तो होता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरची सत्ता दादांकडनं काढून घेत. खरं तर भाजपला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत प्रवेश करणं तसं अवघड होतं, पण लांडगेंनी चांगलीच भाजपला वाट आखून दिली. त्यांनी आणि लक्ष्मण जगताप यांनी निवडणुकीत ताकद लावली, राष्ट्रवादीला अक्षरशः खिंडार पाडलं, अनेक नेते भाजपात आणले आणि त्यांच्यासाठी स्वतः मैदानात झुंज दिली. नको बारामती नको भानामती, शहरातले निर्णय शहरातच असे फ्लेक्स लावत अजितदादांना थेट विरोध केला. आणि मग दोन हजार सतरा मध्ये भाजपच्या जागा आल्या अठ्ठ्याहत्तर आणि राष्ट्रवादीच्या फक्त पस्तीस इतक्याच. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भाजपची सत्ता आली, दादांच्या हातनं त्यांचा गड निसटला. दुसऱ्या डावात सुद्धा पैलवान वस्तादाला भारी पडला. आता महेश लांडगे यांनी इथं आखणी केली होती. लॉंग टर्म प्लॅन ऍक्टिव्ह झाला होता. या इतिहासात अजित पवारांच्या आत्ताच्या पराभवाचे एक कारण सापडतं, ते म्हणजे दादांच्या पक्षाला पडलेलं खिंडार, सोडून गेलेले नेते आणि अजित पवारांचा पराभव शक्य आहे हे नरेटिव्ह. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेत आमदारकीची हॅट्रिक पूर्ण केल्यावर महेश लांडगे हे हिंदुत्वाचे पोस्टर बॉय झाले. आपली ताकद त्यांनी प्रचंड वाढवली. मनी आणि मसल फॅक्टरमध्ये ते प्लस मध्ये गेले. अजितदादांकडे पीसीएमसीच्या पट्ट्यात जे मास अपील होतं, शरद पवारांचं जे मायक्रो मॅनेजमेंट होतं, या दोन्ही गोष्टी महेश लांडगेंनी चांगल्या जमवल्या. वेळेप्रसंगी त्यांनी भाजपच्या अंतर्गत संघर्षाला सुद्धा तोंड दिलं, पण नेतृत्व आपल्याकडेच राहील याची काळजी मात्र घेतली. याच नेतृत्वाला भाजपल्या राज्यातल्या नेत्यांकडनं, पुणे जिल्ह्यातल्या नेत्यांकडनं ताकद मिळाली. निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या प्रमाणात इन्कमिंग झालं आणि अजित पवारांनी ईर्षेला केलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत महेश लांडगे ग्राउंडवरती भक्कम राहिले. आता त्यांनी यंदा दादांचा कार्यक्रम कसा केला, तर त्यांनी अजितदादांशी वन ऑन वन फाईट ठेवली. अजित पवारांचा एकेरी उल्लेख केल्याबद्दल त्यांच्यावरती टीका झाली खरी, त्यांना या टीकेवरनं माघार सुद्धा घ्यावी लागली, पण बाण मात्र सुटला होता. अजित पवारांना आव्हान देणारं कुणीतरी आलेलं आहे हे पिंपरी चिंचवडच्या भाजपच्या कोर वोटरला समाधानी करणारं होतं. त्यामुळे इथं महेश लांडगे यांचं मास अपील वर्क झालं. त्यानंतर त्यांनी दुसरा पॅटर्न वर्कआउट केला, भ्रष्टाचाराच्या आरोपांचा. अजितदादांनी महेश लांडगे यांच्यावर कुत्र्याच्या नसबंदीमध्ये पैसे खाल्ले, घोटाळा केला, पालिके कर्जात आणली असे आरोप केले. महेश लांडगे यांनी त्याला काउंटर करताना पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याचा मुद्दा लावून धरला.
मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा भ्रष्टाचाराच्या मुद्द्यामुळेच राष्ट्रवादीची सत्ता गेली होती याची वारंवार आठवण करून दिली आणि शेवटच्या टप्प्यात अजितदादांच्या धरणाबद्दलचं विधान चर्चेत आणत तिथं सुद्धा दादांना शह दिला. खरं तर अजित पवारांचा पिंपरी चिंचवडमध्ये जुना चांगला होल्ड आहे. इथली गावकी भावकीची समीकरणं दादांना सगळ्यात चांगली कळतात. आता ही समीकरणं विचारात घेऊनच दादांनी उमेदवार दिले होते, फिल्डिंग सेट केली होती. पण पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणात स्थलांतर करून आलेले लोक सुद्धा राहतात. यात उच्चभ्रू वर्गाचा वाटा हा मोठा आहे. या वर्गात विकासाचा नरेटिव्ह आणि राज्यातल्या भाजपच्या सत्तेचा कल महत्वाचा ठरला. तर महेश लांडगेंची आक्रमक हिंदुत्ववादी इमेज सुद्धा फायद्याची ठरली. इथं अजित पवार यांना अजित गव्हाणे, विलास लांडे, आझम पानसरे, अण्णा बनसोडे यांचा मोठा सपोर्ट मिळाला. पण त्यापेक्षा शंकर जगताप प्लस महेश लांडगे यांची जोडी इथं गेम चेंजर ठरली. भाजप नेतृत्वानं महेश लांडगेंना सबुरीने घ्यायचा सल्ला दिला खरा, पण अरेला कार्य करायचा मेसेज त्यापेक्षा महत्वाचा होता. त्यामुळेच अजित पवारांनी मनावर घेतलं असलं, प्रचंड ताणलं असलं तरी स्थानिक असल्याचा मुद्दा, ग्राउंडवरची बेरीज, भाजपच्या सत्तेचं नरेटिव्ह आणि फक्त टीकांच्या मुद्द्यावरच अडलेले अजित पवार यामुळे लांडगेंना स्पेस दिसली आणि ते थांबले आपल्या जुन्या वस्तादाचा कार्यक्रम करूनच. अजित पवारांच्या हातनं पिंपरी चिंचवड पुन्हा निसटले महेश लांडगे यांच्यामुळेच. पिंपरी चिंचवडमध्ये महेश लांडगे नेमके का जिंकले, दादांना पराभव पुन्हा का पाहावा लागला, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि यांसारख्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.